पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. हरी श्री गणेशाय नमः, सरस्वते नमः, प्रभु रामचंद्राय नमः. मनोमय करोनी नमन, रन पुरुषार्थ शोभून,
वा.
काय बोलत कपिनंदन, कोणा विघ्न तुझ आले.
ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय सत्सवेद्या आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी जोजी. प्राप्त प्रसंगी गौरीपुत्र गणेशाला वंदन करून, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला वंदन करून, अंजनीपुत्र हनुमंतरायाला वंदन करून, तसेच या ठिकाणी बसलेल्या सर्व श्रोत्यांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेला सुरुवात. कथेच्या सुरुवातीपूर्वी एक अर्ध्या मिनिटाचा परिहार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचे परमस्नेही नारायणरावजी शेंडगे यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं आणि तुमच्या सर्व साधू संतांचं 3 वर्षे सतत, आता पहिलं, दुसरं आणि यावर्षी तिसरं आहे, 3 वर्षे तुमच्या साधू संतांच्या दर्शनाचा योग त्यांच्यामुळे या ठिकाणी येतोय. संत जनाबाईच्या या तालुक्यामध्ये सुंदर असं आयोजन नियोजन त्यांच्याकडून केलं जाते, दरवर्षी करतात. या ठिकाणी खरंच त्यांना म्हणावे तेवढं, त्यांचं कौतुक करावे तेवढं कमी आणि धन्यवाद द्यावेत एवढे त्या ठिकाणी कमीच आहेत. आता आपण या ठिकाणी कथेकडे वळणार आहोत. आताच या ठिकाणी दोन राम भक्त एकापेक्षा एक सरस असणारे असे हनुमंतराया आणि भरत या दोघांचे या ठिकाणी संवाद आपण आताच या आपल्या महाराजांचं मला नाव नाही माहीत, पण शेलदरकर महाराज, पण त्यांना आपण वाणी आप्पा म्हणू शकतो, कारण नाव माहीत नसलं तरी त्यांनी सांगितले या ठिकाणी. तर यांच्या मुखातून अशी सुंदर अशी पवित्र त्या ठिकाणी दोन संतांचा संवाद या ठिकाणी ऐकला. भक्ती कशी करावी एका संताकडून शिकावं, भक्ती परिसर कसा निर्माण करावा ते दुसऱ्या संताकडून शिकावं. म्हणूनच आमचे तुकोबाराय सुद्धा म्हणतात, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुबटा. आणि आज त्या हनुमंताचा जन्मदिवस असणारा सुंदर असं या ठिकाणी मंगल पर्वावर या कथेची सुरुवात आहे. कथेला या ठिकाणी आता प्रभू रामचंद्राचं भरताला प्रभुराम कसं समजतात महाराजांनी आताच सांगितले. हनुमंतानं सर्व नंदीग्रामाचा परिसर पाहिला, तणात कणात त्या ठिकाणी दगडात धोंड्यात सगळ्यात राममय अवस्था पाहिली आणि समोर त्या ठिकाणी तो भरत पाहिला. आता भरत कसा पाहिला ते ऐकू.
मनवो तोशी आत्मा राम, दसशी दुःखाचा राम.
वा वा.
रणी सांडिला युद्ध धर्म परमा धर्म तुवा केला.
पहा महाराज, या ठिकाणी भरत पाहिला परंतु त्या ठिकाणी राम दिसला. कारण या गुण लावण्य ठाण मान सगळे लक्षणं रामाची आहेत. तसेच त्या ठिकाणी वल्कलांबर नेसलेले, तशाच प्रकारचे त्या ठिकाणी जटाचा संभार बांधलेला आणि काहीच उणेपणा नाही. आजही बघा काही आवळे जावळे मुलं असतात आणि ती ओळख होत नाहीत. आमच्या गावात एक असेच जोडे, फक्त ते आईलाच ओळख येतात महाराज. बरेच लोक कन्फ्युज होतात, म्हणजे सारखंच साम्य असते. या ठिकाणी हनुमंताला भरताकडे पाहिल्यानंतर रामच आहे असं त्या ठिकाणी वाटलं आणि आता राम समजून त्या ठिकाणी भरताला बोलायला सुरुवात केली. महाराज म्हणले, तुम्ही युद्ध धर्म या ठिकाणी युद्ध नीतीचा जो धर्म शिकवता तो धर्म या ठिकाणी तुम्ही सोडलेला आहे. तुमचं काम काय आहे, तुम्ही या ठिकाणी का आलात, अशा प्रकारचा संवाद होतोय. हळूहळू आपण पुढे सरकू.
धीर वीर प्रेम उदार
वा
रण प्रवीण महासुर पुराणे गरजते अपार.
वा रे वा.
ते समग्र लटकेची
पहा महाराज, भरत त्या ठिकाणी भरताकडे प्रभू रामचंद्र बघून हनुमंतराया बोलतात. हनुमंतराया म्हणू लागले की तू या ठिकाणी म्हणले धीर आहे, वीर आहे, रण गंभीर आहे, तुझे सगळे म्हणले सर्वे जाण साई शास्त्री, कारण 18ही पुराण हरीशी गाती. अरे सगळे शास्त्र सगळे पुराण तुझं गुणगान गातात, पण ते सर्व लटकाय सर्व खोटे असं या ठिकाणी मला वाटू लागलं.
लटके तुझे कुळशीळ लटके तुझे व्रत सकळ लटके तुझे प्रताप लटकाची केवळ पुरुषार्थ.
वा. अरे म्हणले तुझी त्या ठिकाणी कीर्ती असेल, तुझी धृत कीर्ती असेल, तुझी विरक्ती असेल, या सगळ्याच गोष्टी तुझ्या लटक्या आहेत म्हणले. तुझा पुरुषार्थ जो आहे म्हणले तो सुद्धा या ठिकाणी लटका आहे.
तुझा पुरुषोची नाही काय स्त्रीत्व तुझ्या बाजी नाही ना पुस्तकावर पाये तोय लटकाची लटकी तुझी धरती कीर्ती लटकी तुझी शरीर शक्ती लटकी तुझी दिदी गती लटका निश्चिती श्रीराम.
अरे बाबा, तू या ठिकाणी पुरुषही नाही आणि स्त्रीही नाही. आता बघा हनुमंतराय खरं बोलायत का खोटं बोलायत? अगदी बरोबर बोलायलेत. कारण तुला सगुण म्हणू की निर्गुण म्हणू रे, देवा तुला रूप नाही, देवा तुला आकार नाही, मग इथं स्त्रीत्वाचा आणि पुरुषत्वाचा काय संबंध आहे? तुझ्यात म्हणले त्या ठिकाणी कोणतंच रूप दिसत नाही, तू सर्व लटका आहेस हनुमंत बोलतात.
व्रताची वाढविले नाम
वा.
व्रता तुझे धर्मा धर्म व्रता तुझे धर्मा धर्म रघुत्तमा वृथाची.
अरे म्हणले तू व्यर्थ हा युद्ध धर्म स्वीकारलास, व्यर्थ तुझं नाम आहे, व्यर्थ तुझं सर्व काम आहे, तुझा जो प्रताप आहे तो सर्व खोटा आहे. म्हणले मला तुझ्याकडे बघून कोणतंच या ठिकाणी खरं वाटत नाही. रामाला भरताला उद्देशून बोलतात
जे तुका पुरुषार्थ केला
एवढा.
ते तुका वायाचे वाढविला, शास्त्रा धर्मा बोल लाविला, रणी सांडिला सुमित्र.
अरे म्हणले सगळ्या शास्त्राला तू बोल लावलाय, जेवढा तुझा प्रताप केला तेवढा सर्व वाया गेलेला आहे, सर्व खोटा आहे. काय म्हणले या ठिकाणी येण्याचं तुझं काम नाही. स्वतःच्या भावाला रणाभूमीवर युद्धाच्या प्रसंगी रणांगणात टाकून या ठिकाणी आलास असं हनुमंतराय बोलू लागले.
बिभीषण शरणागत वानर सांडिले आला सुग्रीव सांडिला ते तरावणे घात करावया.
अरे तुमच्या म्हणले सूर्यवंशाचं काय ब्रीद आहे?
आम्ही एक एक गोळांगोळा जुळू सके ब्रह्मांड गोळ काय रावणाचे बळ सकळ जिंकावया.
अरे आम्ही एक एक सर्व ब्रह्मांड गोळू शकतो रामा, तुझं इथे येण्याचं काही काम नव्हतं, थोडासा धीर धरायचा होता.
घावी तळमळी सुमित्र रणी सांडोनी सत्वर, पळालाशी तू रघुवीर बाण समोर धाडिला.
वा रामा म्हणले स्वतःच्या भावाला रणांगणामध्ये रक्ताच्या थाळीवर टाकून तू या ठिकाणी पळून आलास. महाराज बोलण्याचाही अधिकार भक्तालाच असतो. आमची याच तालुक्यातली संत जनाबाई काळ्या इठ्या म्हणली, तो बोलण्याचा अधिकार भक्ताला असतो आणि तशी त्याला भक्ती करावी लागते. हनुमंताचा तेवढा अधिकार आहे, म्हणून ब्रह्मांड नायकाला भरताला राम समजून असं बोलू लागले.
मूर्त कराते सुदे ज्ञान सुदे उठोन्या सुमित्रात रावणाते मारितो.
अरे एक मुहूर्त जर या ठिकाणी राहिला असताच ना, आत्ताच्या आत्ता मी औषधी आणलीच होती आणि आत्ताच्या आत्ता लक्ष्मणाला उठवला.
श्रीराम थोरा न्याय केला, विखळ बंधू रणी सांडिला. ऐकता भरत चकित झाला, पाहू लागला आकाशी.
पहा महाराज या ठिकाणी ओवी काय सांगते, श्रीरामा थोर अन्याय केला. आमचे राजे सूर्यवंशीचे राजे असणारे भरत महाराज, फक्त त्यातल्या एका शब्दाचं त्या ठिकाणी कौतुक वाटलं, त्यांना दुःख वाटलं.
की श्रीरामा थोर अन्याय केला, आमच्या या सूर्यवंशामध्ये अन्याय हा शब्द कधी ऐकला नाही आणि हा वानर श्रीरामा थोर अन्याय केला म्हणतो, म्हणून त्या ठिकाणी भरत आकाशाकडे पाहू लागला. आता पुढे काय होतं ते ऐक.
कपी रूपे पर्वताकार पुशी बांधोनी डोंगर गगनी दास दे सद्वर गरजत थोर राम नामे.
आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर दिसला आपल्या शेपटीमध्ये पर्वत बांधलेला एक वानर, एक राम नामाचा गजर करतो चालला.
दिसे बळवंत कळे काळा दृष्टी राणी दवाना देखोनी नामांक सत्वर येथे पळाला.
असा वानर दिसायला हा म्हणले कळी काळाला न भिणार आहे, पण बाणामुळे खाली आला.
होय रामदूत साचार युध मांडले घोरांधार पर्वत घेऊन सत्वर करावया संहार दातसे.
रामाचं नाव घेतो म्हणजे रामदूत नक्की आहे, कुठंतरी युद्ध चाललं पर्वत घेऊन चालला.
प्रसंग येते हा पातला
वा.
पुसवृत्तांत वहिला 14 वर्षा पाठी भेटला रामे धाडिला कृपाळुत्वे.
आणि पहा म्हणले काहीतरी माझं भाग्य, कितीतरी दिवसानंतर मला रामाचं त्या ठिकाणी नाम माहित आहे, पण रामाची वार्ता काहीच माहित नाही. आणि माझा राम कसा कृपाळू आहे, 14 वर्षानंतर का होईना पण कोणीतरी रामदूत पाठवला.
श्रीराम दीनदयाळ राम भावार्थ मुकळ राम सप्रेमासन्याळ प्रणत पाळ श्रीराम राम जीवाचे जीवन राम जीवी अंजन जीवी जीवा समान राम चिदगण राम कथे विनय बोध देव सोडत भेट रामे कृपा करून तर कपी पर्वत पाठविला.
आणि असा माझा राम म्हणले दीनदयाळ आहे, कृपाळू आहे, कृपा करणार आहे, दयाळू आहे. आणि त्या रामानं म्हणले या वानराला मला कथा सांगण्यासाठी पाठवलेला आहे.
यासी पुस्ती प्रवृत्ती समग्र राम कथा सविस्तर रामा सांगल वानरा अति चतुर दिसत आहे.
हा वानर म्हणले अतिशय चतुर दिसतो, चतुरा तो शिरोमणी, खूप हुशार वानर दिसतो, मला रामाची कथा याच्याकडून ऐकायची, याला विचार.
ऐसे विचारोनी मने भरत साधन राम सर्वनी पुस्ता धरात प्रेम करोनी कपीशी.
आणि अशी आशा त्या ठिकाणी भरताना धरली आणि हनुमंताला काय बोलतो
कोण कैसा आला कोट न पुची पर्वत काय म्हणून राम भेटी तुझं कैसे न कोपे करून बोलो श्री राम कैसा कोटीला कोण तुझं कोपाया काय कारण कोटे भेटायला लक्ष्मण वानर गण ते कैसे कैसा बिभीषण शरणागत कोटे रावणे झुंजवत लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हे तो युद्धाचा कोण अर्थ तू गेलासी पर्वत कशाला गेले तू येळा राम राम तुम हा समूळ माझा संदेह तुला छेदा महाभाव छनी उदास होसी पाहावे आ कथन्वय सांगता.
महाराज, भरताना हनुमंताला 21 प्रश्न विचारले. कुठला राम, कोणता राम, कोणता लक्ष्मण, कोणते वानरसेने, कोणता बिभीषण, कुठे युद्ध चाललं, तू पर्वत घेऊन का चाललास, अशा प्रकारची 21 प्रश्न भरताना हनुमंताला विचारले.
तुझे मुखे राम समन म्हणून आलो तुझ्या शरण घालते लोटांगण राम कथन मज सांगा.
तुझ्या मुखामध्ये रामाचं नामस्मरण आहे म्हणून तुला लोटांगण घालतो, भरत बोलू लागला.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमी बांधला कपिनंदन ओळखून भरत राम म्हणून उपास उपास म्हणजे कपिनाथ श्रीरामाचे वर्णित सूक्ष्म स्वरूप सदोदित सांगत.
आणि त्या ठिकाणी भरतानं तो हनुमंतराय आपल्या प्रेमाच्या बंधनात बांधला. आणि आता भरत हनुमंताला पुन्हा काय बोल,
चुटेने तपनागे लटकाचे प्रेमाचा विषय जगाचे जैसा ठकतोय मजशी चालेना.
जरी प्रेमानं भरतानं बांधलं तरी हनुमंताचा त्या ठिकाणी राग अजून गेला नाही. आता हनुमंत बांधला
उघड सर्वत्र असुची असून विश्वावेडाला विषय जगीच जगाने रेशी बाता बेशी जे जे पाहावा याने गाले ते उघडे नाग नाग हळे हिंड हिंडविले दिगंती.
आणि त्या ठिकाणी हनुमंत भरताला राम समजून बोलू लागला, देवा तू म्हणले बारीक बारीक रूप घेऊन, छोटे मोठे रूप घेऊन अनेक भक्तांना त्या ठिकाणी फिरवलंस, पण मी या ठिकाणी चकणारा नाही.
एक अन्नाचे एक पाला खाऊ लागले, एक तृण सेरे पाहू लागले तुझे लागे एका माता डवारे कवडे रे श्रे एक सेवेरी उदक माझे एक निरे जाणे एक हरे वलकलाम एक जन्म चादर बर एक तृणाचे सिजारा एका सवितर नरक एक धारेचे बोडचे दंडी मंडी भगवे सुडके एक वडे फडके एक बुरगा यांची बाधी तुझे लागे सर्वधाने रेजी असून ब्रह्मण वेगी करविसी.
अरे बाबा तू कसं आहेस म्हणले ठकवणार आहे, जगाला ठकवलं, कोणी भगवे झाले, कोणी जटा वाढवल्या, कोणी जप केलं, कोणी तप केलं, कोणी काय काय केलं, सगळ्यांना त्या ठिकाणी तू ठकवलंस, पण मला ठकवणार नाही. हनुमंत बोलू लागला,
ते मजाशी नाचरे मद मिलान तसे समजायला पलाशी घेते ते मी समस्त सांगेन.
सगळ्यांना ठकवलं असं पण माझ्या समोर हा नखरा तुझा चालणार नाही. हनुमंत बोलू लागला,
आता भेनेल पशी बापुड्या वेळा लावीसी शिकी पाने होऊन राहासी हे कोणासी लक्षणा.
वा अरे भाऊ तू कोणालाच ओळखू येऊ देत नाहीस, कोणालाच त्या ठिकाणी आपलं रूप समजू देत नाहीस, असा तू म्हणले ठकवणारा भगवान आहे, पण मी मात्र तुझा भक्तच आहे, तुझा त्या ठिकाणी मला ठकवता येणार नाही. हनुमंत बोल,
निर्धारे माग काढता वेळ लगे जडे बुडता बच्चा ऐसा तळगडा लाज सर्व ठाशेना.
अरे म्हणला तुला लाज आहे का लाज? लाज फक्त कोण काढला आता सांगितले, फक्त जनाबाईच म्हणते काळ्या तुला लाज, तुझी रांड रंडकी हो, हे शब्द फक्त भक्त काढू शकतो. हनुमंत तुला लाज आहे का म्हणले पाण्यात जाऊन लपलास.
वळकोणी धरिता येत रूपाधिकाची हात बाय बोटी घालून त्याचा पाट करीता निबर.
अरे म्हणले दुसऱ्याने ओळखायची वेळ आली तर लगेच हात पाया पायात.
पर्वत पडल्या पाठीवरी ओळखणे देशी धरिते ते धरताने उपांतरी लपतोशी.
अरे तुला म्हणले ओळख नाही की तेवढ्यात म्हणले तू रूप बदल, तुला असा ठकवणार आहे.
धावण्या धावता मागेशी
वा
भेने भेने चुकर होशी वेगी दाती भोयशी धरिसी करुणा भाकीसी अनिवार.
वा वा अरे म्हणले तू काय अनेक रूप बदलतोस. तू म्हणले शुकर झाला पृथ्वी आपल्या दाढेवर धरली, तुला काय काय कोण्या कोण्या रूपात म्हणले भक्तांनी शोधण्याचा प्रयत्न केला, पण तू त्यांना ठकवलं असं सांगते.
तेथे ओळखीता निर्धारी दाबडे पसरोनी भारी गुरु करिता खांबा भितरी नरना केसरी होरी ठाकशी.
अरे तू काही साधा नाही म्हणलेस, त्या भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी नरसिंह झालास. नाही नर नाही केसरी असा त्या ठिकाणी झाला का खांबातून निघालास. तू काही साधा नाही, सगळ्यांना ठकू शकतोस, मला ठकवता येणार नाही. हनुमंत बोलतो.
नकटे तिकटा भारी हात धरले अंगावरी उदर चोळीन कागरी करसी भोरी फात्याची.
आणि त्या ठिकाणी म्हणले पाहणाऱ्याच म्हणले तू बोहणी करतोस, पण इथं हा बोहणीपणा चालणार नाही. हनुमंत बोलले.
निर्धारिता निष्टंक होसी बापुरा भिकारी रंगादिन कबज होणे बलपासी भीक मागसी.
अरे तुझे नखरे म्हणले एक नाही, त्या बाटक बुटक रूप घेतलं आणि त्या बळीच्या दारात भीक मागायला गेला, पण त्यानं काय केलं,
बळीराजा चतुर भारी तेने वळखोनी निर्धारी धरुनी द्वारपाळ करी अध्यापी वरी तिष्ठत.
पण मात्र बळीराजा वेळा ठरला नाही भाऊ. त्यानं ताबडतोब तुला ओळखलं आणि आपल्या दारावर सेक्युरिटी गार्ड केलं. तसं म्हणले मी पण तुझाच भक्त, माझ्या समोर नखरा चालणार नाही. हनुमंत बोलतात.
तेथून लपता लवड सवड मागन सांगिती माघाडे मग आपुल्या मायेचे मडे निज निवाड काढसी.
आणि तिथून आला म्हणले आणि परशुरामाचं सांगायले. आपल्या आईचं रेणुका मातेचं शिर जेव्हा जमदग्नी ऋषीनं कापलं तेव्हा म्हणले त्या ठिकाणी माय माय म्हणून रडू लागला. तू काही साधा नाही म्हणले, खूप जणांना चकवलं, मला ठकवता येत नाही. राम मला
लटिकेची मोकलो निधाय रडाशी माय माय लोक म्हणते झाले काय अपूर्व पाहे केवड
किती नवलाच्या गोष्टी आहेत म्हणले या देवा, तू काही साधा नाही, सगळं जग चालितो, सगळ्या जगांना ठकवण्याचं काम फक्त तू केलं, पण माझ्या समोर हा तुझा ठकवेपणा चालणार नाही. आणि हेच काय म्हणले, आता तू काय केलं ते सांगतो.
आत्ताची पहा पानाकडे किती मेळवकडे किती मेळविले माकडे सागरी तारुण्या गुंड लंका केवाडे घेतली.
अरे आता सुद्धा म्हणले तू काय नाटक केलं, सगळे माकडे जमवले, काय काय युद्धाला निघाला, काय काय त्या वालीला मारलं, काय ते नखरे सगळे, पण आता हे माझ्या समोर चालणार नाही रामाला बोलतात.
करुणे महारण
वा
मारविला लक्ष्मण शरणागता बिभीषण तो सांडून पळालासी.
रामा, तुला न शोभणाऱ्या गोष्टी केल्यात, केवढं मोठं महारण करून घेतलंस माकडांना नेऊन, स्वतःचा बंधू त्या ठिकाणी रणात मारला. अरे ज्याला तू शरणांगत म्हणून समजलं त्या शरणांगताला टाकून पळून आलास. हनुमंतराया भरताला राम समजून बोलला,
राम मी मारोती लपली नजर समाज उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उठवावया.
माझ्या समोर ही तुझी लपली चालणार नाही, चाल ओढ, तुला यावंच लागेल.
घेऊन मोहाती बुंती घेऊन या दिनवरती कोण म्हणून माझ्या प्रती कुसनी आलासी.
काही नाही म्हणले, कोणत्या मोहाने या ठिकाणी मला भेटायला आलास, काही जमणार नाही, चाल म्हणले.
एका उरलास रावण त्या सुमारतो नलदक्षणा नेता पुच्छी बांधून नेहिना सत्य जान श्रीराम.
अरे रामा म्हणले चाल लवकर, आपल्याला राजा रावणाला मारायचे आणि त्याला मारायला म्हणले एक क्षण सुद्धा लागणार नाही. आणि आता चांगल्या बोलायला सांगतो, येत असला तर चाल, नाही तर शेपटी सुद्धा बांधून नाही. हनुमंत बोलतात.
उठवीन लक्ष्मण निर्धार रावणाभिषेक बिभीषण तर मी दूत ज्ञान रामाचा.
अरे मी म्हणले जर खरा दूत असेल तर म्हणले त्या रावणाला मारून बिभीषणाला राज्याभिषेक करून सगळ्यांचं त्या ठिकाणी आनंद.
सोडविन सीता सुंदरी सुर सोडविन जगजरी सर्व राजा जगारी विधान गरी परवेशो.
आणि या ठिकाणी म्हणले सीतामाता अशोकवनामध्ये अडकून पडलेली, सगळ्या देवांची बांधवडी सोडायची, चाल उठ बाळा चाल.
इतके केल्यावीन सर्वता तुझ ढळोने दिमी रघुनाथा वाया चुकवू नको आता.
वा
उठ तत्वता जाऊ तेथे.
हनुमंतराय विनंती करायलेत महाराज, प्रभू तुम्ही म्हणले चला माझ्यासोबत, तुम्हाला यावंच लागणार आहे, आपल्याला बरेचशी कामं करायची, बंधूला उठवायचे, राजा रावणाला मारायचे, देवाची बांधवडी सोडायची, सीतामाईची त्या ठिकाणी सुटका करायची, एवढं सारं कार्य आपल्याला करायचंय आणि तुम्हाला म्हणले माझ्यासोबत मी नेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी जी आम्हाला सेवा आमच्या वाट्याला आली त्या ठिकाणी आमचे परमस्नेही नारायणराव शेंडगे यांचे आभार आणि तुमच्या सर्व साधू संतांच्या चरणावर ही सेवा आजची समर्पित करून सेवेला पूर्णविराम.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
प्रभू रामचंद्र भगवान की कपिवर्य महारुद्र हनुमान की.
जय. जय.